प्रचार संपला. प्रचार चौथ्या टप्प्यातल्या ज्या काही निवडणुका आहेत आणि मग ते छत्रपती संभाजीनगर असेल, पुणे असेल आणि चौथ्या टप्प्यातील ज्या ज्या ठिकाणच्या प्रचाराच्या तोफा धडाडत होत्या त्या अचानक आता शांत झाल्या, कारण प्रचार मुख्याने आता आज उद्या करायचा आणि परवा मतदान करायचं. पण आजच्या प्रचाराच्या मध्ये दारूची बाटली आणि संदीपान किंवा 200 आणि मनसे ह्या घोषणा महाराष्ट्रानं ऐकल्या. खरं तर अंबादास दानवेंनी, जे ठाकरे साहेबांच्या शिवसेनेचं नेतृत्व करतात, त्यांनी मनसेची आणि भाजपची अक्षरशः जे काही वाभाडे काढलेले आहेत ते उभ्या महाराष्ट्रानं पाहिलेत. हे सगळीकडे झालंय. महायुतीचीच सभा होती छत्रपती संभाजीनगरमध्ये. आत्ताच बातमी ब्रेक होती की आलेल्या लोकांना पैसे वाटत होते आणि ती कॅमेऱ्याने टिपलं. म्हणजे पैशाशिवाय निवडणुका नाहीत किंवा पैशाशिवाय ह्यांचं दुकान चालू शकत नाही, अशी सगळी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये या चौथ्या टप्प्यामध्ये झाली. पण महाविकास आघाडी मात्र सुपर एक्सप्रेस फुल स्पीडच्या गाडीनं यशस्वीतेकडे वाटचाल करते. आणि तुम्हाला सांगायला आनंद वाटेल, तुमचं अजून ज्या ज्या भागातलं मतदान व्हायचंय ते होईलच. 30-35च्या पार महाविकास आघाडी गेल्याशिवाय राहणार नाही आणि कदाचित 400 पारच्या गप्पा हाणणारे अक्षरशः बोऱ्या बिस्तऱ्या महाराष्ट्रातून गुंडाळून निघून जातील, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि त्याचं संपूर्ण क्रेडिट हे महाविकास आघाडीच्या सगळ्या घटकांना आणि सर्वसामान्य जनतेला आहे, हे विसरून चालणार नाही. कारण सुद्धा त्याचं तसंच आहे. सरकारप्रती लोकांच्या मनात प्रचंड चीड आहे. सरकारमधल्या लोकांना ते कळत असू द्या किंवा नसू द्या, परंतु ती चीड मतदानातून तुम्हाला नक्कीच आता पुढं दिसून येईल, याबाबत माझ्या मनात तर शंका नाहीये. पण मित्रांनो, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये ठीक आहे, महाविकास आघाडीचं किंवा इतर गोष्टीचं जे काही ताकदीनं लढाई सुरू आहे, जी काही ज्या पद्धतीनं लढाई जिंकण्यासाठी लढली गेली, मग ते सत्ताधाऱ्यांनी असो किंवा विरोधकांनी असो. एकमेकांच्या विरोधात टीका टिप्पणी करणं हा निवडणुकांमधला लोकशाहीचा तो धर्मच आहे. परंतु तो वैयक्तिक लेवलवर त्या ठिकाणी एकमेकांच्या अंगावर जाऊन म्हणजे हुर्रेबाजी करेपर्यंत हा सगळा प्रचार गेला, हा फार म्हणजे विचार करायला लावणार आहे. बीड असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, पुणे असेल, हाय व्होल्टेज इलेक्शनचे हे सेंटर आहेत जे या टप्प्यामध्ये ह्या निवडणुका होत्या. आणि नगर सुद्धा असेल, अहिल्यानगरच्या म्हणजे निलेश लंके आणि विखे यांच्यात ती ती लढत तशी टफ आहे. बीडमध्ये मात्र जाणीवपूर्वक जातीवादाकडे हे निवडणुका घेऊन गेले आणि ज्या पद्धतीनं निवडणुकांना जातीय रंग देण्याचा प्रयत्न झाला, लोकांना तेही सगळं कळतंय की कोण कोणासाठी कशा पद्धतीनं जातीनिहाय आता वर्गवारी करून एकमेकांच्या विरोधात कसं षडयंत्र रचता येईल. मनोज जरांगे यांनी सांगितलं, ज्यांनी तुमची घरं जाळली, तुमच्यावर हल्ले केले, त्यांना त्यांच्या पिढ्या आठवणीत ठेवतील एवढं त्यांना पाडा. तर दुसऱ्या बाजूला जाती जातीमध्ये मराठा विरुद्ध ओबीसी असं राजकारण करून काही लोकांनी सुद्धा राजकारण करण्याचा प्रयत्न केला. आता या सगळ्या ह्याच्यामध्ये लोक कुणाचं बटन दाबतील हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. माझे बरेच मित्र आहेत, मी मगाशी एक दोन जणांना चर्चा केली, बीडमध्ये तुतारी जोरात आहे म्हटले. म्हणलं काय कारण आहे? ते म्हणले महाराष्ट्राची हवाच आता अशी बदलली आहे की महाविकास आघाडीच्या दृष्टिकोनातून ह्या सगळ्या गोष्टी सुरू आहेत. काही स्वतःला स्वयंभू नेते त्या त्या समाजाचे ग्रेट म्हणतात, पण त्यांनी कधीच इतर समाजासाठी आजपर्यंत काही केलंय का असा प्रश्न विचारल्यानंतर बोलत नाहीत. पंकजाताईंनी मराठा आरक्षणासंदर्भात त्यांनी केलेलं वक्तव्य हे जसं मराठ्यांना जिवारी लागणार आहे तसं ओबीसींचं फार कल्याण होणार आहे अशातला काय भाग नाही. ओबीसी नेते जर पंकजा मुंडे स्वतःला म्हणत असतील, छगन भुजबळ म्हणत असतील, इम्पेरिकल डेटा केंद्र सरकारने का दिला नाही, ओबीसी आरक्षण रद्द का झालं आणि सुप्रीम कोर्टात अजून ती केस का पेंडिंग आहे याच्यावर सुद्धा बोलायला तयार नाहीत. मग ज्यावेळेस आम्ही खरं बोललं की मग तुम्हाला समोरच्यांना मिरच्या झोमतात, हा तुमचा प्रॉब्लेम आहे. सगळ्यात अजून एक महत्वाची गोष्ट, पुण्यात असेल किंवा नगरला असेल, अहिल्यानगरमध्ये सुद्धा विखे पाटील आणि निलेश लंके, धनशक्ती विरुद्ध जनशक्ती. धनशक्ती विखेंची असेल तर जनशक्ती ही लंकेची आहे. सर्वसामान्य माणसांनी त्यांना डोक्यावर घेतलेलं आहे. आणि असं असताना निलेश लंकेची सुद्धा तिथं हवा जोरात आहे, तिथं सुद्धा तुतारी वाजण्याची शक्यता आहे. शरद पवारांनी बरोबर ज्या 10 जागा घेतल्यात, मला असं वाटतं त्या निवडून आणतात की काय. उद्धव ठाकरेंनी जे काही 18, 20, 22 जागा जे काही घेतल्या ते सुद्धा सगळे निवडून आणतात की काय. राहिली काँग्रेस, काँग्रेसचे नेते सगळ्यांना सोबत घेऊन जात नाहीत. हा पुण्यामध्ये आज शेवटचा प्रचार झालेला असताना मी जबाबदारीनं सांगतो, परंतु काँग्रेस सुद्धा ताकदीनं त्या ठिकाणी जास्तीत जास्त जागा म्हणजे लढले तर आहेच, पण जिंकतं सुद्धा की काय हा सुद्धा विचार करण्यासारखी गोष्ट आहे, नाकारता येणार नाही. पण 30-35 100% जर महाविकास आघाडीच्या जागा त्या ठिकाणी होणार असतील तर 10-12 जागेमध्ये भाजप आणि मग त्यांचे मित्र पक्ष, मग शिंदे साहेब, अजित पवारांचं तर अकाउंट सुद्धा उघडतं की नाही, किंवा अजित पवारांचं 100% डिपॉझिट जप्त होतंय, अशी परिस्थिती नाकारता येणार नाही, लिहून ठेवा. प्रचार संपलाय, आता काय भाषण किंवा हे अशा असायचे की नाही, कुणाला लोक ठरवणार आहेत कुणाला मतदान करायचं आणि कुणाला नाही करायचं. परंतु या सगळ्या ह्याच्यामध्ये जातीच्या माध्यमातून किंवा धर्माच्या माध्यमातून आरक्षण सुद्धा धर्मानुसार, खरं तर धर्मानुसार आरक्षण नाहीच आहे, आरक्षण जातीनुसारच आहे, पण ते सुद्धा मिळालं पाहिजे, ते सुद्धा मिळत नाही, कुणाचं रद्द केलं जातंय, कुणाला कमी केलं जातंय, हे सुद्धा समजून घेण्याची गोष्ट आहे, हे नाकारता येणार नाही. ते अल्ताफ राजाचं एक गाणं होतं, तुम तो ठहरे परदेसी साथ क्या निभाओगे, अशी परिस्थिती मोदी साहेबांच्या भाषणाची झालेली आहे, हेही विसरू नका. कारण जे महाराष्ट्रातल्या जनतेला पाहिजे त्याच्यावर ते काहीच बोलत नाहीत, जे महाराष्ट्राला दिलं गेलं पाहिजे त्याच्यावर ते चर्चाच करत नाहीत, आणि नाही त्या गोष्टीवर चर्चा इतक्या झाल्यात मोदी साहेबांच्या की लोकांना सुद्धा या बाबतीत कंटाळा आलेला आहे, हेही विसरून चालणार नाही. सगळ्यात जास्त फायर ब्रँड आज सभा होत्या, मग ते मराठवाड्याची अस्मिता छत्रपती संभाजीनगर असेल, जालना असेल, बीड असेल, किंवा इकडं तुम्ही पश्चिम महाराष्ट्रात पुणे असेल, अहिल्यानगर असेल, किंवा इकडं ह्या ज्या काही भागामध्ये आहेत ते.
आता जर अशी परिस्थिती असेल, मोदी साहेबांनी कितीही त्या ठिकाणी सभा घेतल्या असतील आणि मी ज्या ज्या वेळेस बोलत असतो त्या त्यावेळेस एक गोष्ट लक्षात ठेवा की खऱ्या मिरच्या ज्यांना झोंबत्यात ते मग बरोबर त्यांना सहन होत नाही. आता 8-10 जागा, बरोबर आहे सुनील सर, 8-10 जागा लयतले भाजपला येतील, पण EVM मध्ये जर ह्यांनी काही घोटाळा केला, EVM मध्ये जर काही गडबड करून यश मिळवण्याचा प्रयत्न केला तर रडीचा डाव सुद्धा भाजप करू शकतं. हा जर तरचा प्रश्न आहे, आपल्याला त्याच्याशी काही देणं घेणं नाही. मान्य सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं ना हे तर हे. आणि ज्या पद्धतीनं चौथ्या टप्प्यातल्या निवडणुका, चौथ्या टप्प्यातल्या निवडणुकीतील उमेदवार आणि 13 तारखेला होणारं मतदान आणि 2 दिवसामध्ये होणारा खेळ, म्हणजे ही म्हणतात बघा ग्रामीण भाग कतल की रात, म्हणजे रात्रभर जागते रहो म्हणायचं आणि कुठं जर काही चुकीचं घडत असेल तर जबाबदारीनं पाहायचं. कारण प्रत्येक सत्ताधारी लोकसभेच्या उमेदवारांनी 200-200 कोटीचं टार्गेट कदाचित ठेवलेलं असावं, कारण पैशाचा महापूर ग्रामीण भागात गोरगरीब लोकांना विकत घेण्याचे धंदे निवडणुकांना लागलेला हा शाप आहे. आणि ह्यांची काय हवा बिवा नाही आहे, डोक्यातून काढून टाका. कच्चून जाहिराती केल्यात, कुठलंही आणि कसलंही ॲप ओपन करा, TV बघा, बातम्या बघा किंवा पिक्चर बघा, ह्यांच्या जाहिरातीमध्ये घुसलेलेच आहेत. म्हणजे याचा अर्थ जाहिराती कच्चून जरी केल्या असल्या तरी लोकांना मतदान करायचं का नाही हे ठरणं किंवा समजून घेणं गरजेचं आहे, हेही लक्षात ठेवा. आज जरांगे पाटलांनी दोन गोष्टी महत्त्वाच्या मांडल्यात, मी बोलणार आहे त्याच्यावर पण. प्रचार संपत असतानाच त्यांचं एक स्टेटमेंट आहे जे आता सगळीकडे तुम्ही पाहत असाल. दोन गोष्टी आहेत. ते म्हणले सगळ्या नेत्यांना आम्ही मोठं केलंय, मग ते जातीचे असू द्या किंवा नसू द्या. मग त्यांनी आरक्षणासाठी ज्यावेळेस समाज लढत होता त्यावेळेस भूमिका सकारात्मक का घेतली नाही एक, आणि जरांगेंच्या घरावर कोणतरी हल्ला करणारे ते ठरवून कट केला जाणारे लेकरा बाळांवर असं जर कोण करणार असेल तर तेही चुकीचं आहे. हा सुद्धा मुद्दा लक्षात घेण्यासारखा आहे. पण जरांगे पाटलांच्या वक्तव्याने आता परत एकदा म्हणजे सत्ताधाऱ्यांना धडकी भरवणारी मराठ्यांची उसळणारी लाट आता कशा पद्धतीनं बटन दाबणार आहे हा संशोधनाचा विषय. परंतु देशहितासाठी, लोकहितासाठी, आपल्या देशाच्या प्रगतीसाठी, राज्याच्या प्रगतीसाठी, सगळ्या समाजाच्या प्रगतीसाठी लोकशाही मार्गाने सरकार स्थापन होणं गरजेचं आहे. म्हणून प्रत्येकाने 100% नाही, 100%च, 1001%च मतदान मात्र करणं गरजेचं आहे, केलं पाहिजे. अन्यथा तुम्हाला नंतर 5 वर्ष वाट बघावी लागेल आणि तुमची अस्मिता, तुमचं मन आणि समाज तुम्हाला जे जे मतदान करणार नाहीत ते तुम्हाला माफ करणार नाहीत.
तुम्ही कुठेही असू द्या, म्हणजे महिला असतील, स्त्री असतील, मुली असतील, म्हणजे माहेराकडच्या नाव असेल आणि तुम्ही उन्हाळ्या सुट्टीला गेला असेल तर तिकडे करा, पण मतदान करा. पुरुषांचं जिथं आहे तिथं त्यांनी केलंच पाहिजे. तरुणांनी जास्तीत जास्त मतदान केलं पाहिजे. प्रचाराच्या तोफा थंडावल्या, पण आता इथून पुढं लोकशाही मजबूत करण्यासाठी, बळकट करण्यासाठी राजकारण चालत राहील. एक पक्ष दुसऱ्या पक्षावर, एक नेता दुसऱ्या नेत्यावर, एकमेकाचं राजकीय वस्त्रहरण करतच राहणार आहे. आणि हेच संध्याकाळी किंवा 4 दिवसानंतर एकत्र बसून ते एकत्र चहा पीत तुमच्या सगळ्या कष्टावर हसत हसत ते सगळं विसरणार आहे. हे सुद्धा त्याच पद्धतीने लक्षात ठेवा. हवा मशालीची आहे, हवा तुतारीची सुद्धा आहे आणि हवा काँग्रेसच्या हाताची सुद्धा आहे. महाविकास आघाडीची हवा तर जबरदस्तच आहे, पण सत्ताधारी सुद्धा काही कमी नाही आहेत. त्यांनी सुद्धा जो काही महापूर या महाराष्ट्रामध्ये पैशाचा पाडतील तिथं मात्र मग बाकीचे सगळे सावधान होतील, असं सुद्धा म्हणायला कुठल्या एखाद्या महान तत्ववेत्याची तुम्हाला गरज लागणार नाही. त्याच्यामुळे जबाबदारीने मतदान करा, मतदानाला जाताना विचार करा आणि योग्य व्यक्तीला योग्य पद्धतीनं योग्य ठिकाणीच मतदान करा. कारण मला माहिती आहे, मला ग्रामीण भागातली एक गोष्ट आठवली, मी थांबणार होतो परंतु चर्चा करतो. ग्रामीण भागातली लोक विकासापासून नेहमी वंचित असतात. आता रस्ते झालेत किंवा दळणवळणाच्या काही सोयी झाल्यात, सरकारला काहीतरी चांगलं करावं लागेल, त्याच्यामुळे करणं गरजेचं आहे. इकडून घ्यायचं आणि तिकडे घालायचं ही सरकारची नीतीच असते, सरकार कुठलंही असू द्या. पण ग्रामीण भागात अजूनही लोकांना पुरेसा जर विकास पाहिजे असेल किंवा मिळणार नसेल, अजूनही तशीच घरं आहेत, तशीच गावखेड्यातली रस्ते आहेत, म्हणजे विकासापासून आणि प्रगतीपासून वंचित ठेवणारी नेते मंडळी गाव कुसावरची तालुक्यातली, फक्त माझ्याकडे येऊ द्या, स्वतःची घरं भरणारी, याच माणसांनी समाजाचा सत्यानाश केलाय. प्रश्न मला असा पडतो नेहमी की निवडणुकांमध्ये चर्चा होते आणि मतदानाला करायच्या वेळेस पैसे घेऊन मतदान केलं जातं. मग त्या गावखेड्यातल्या लोकांनी किंवा शहरातल्या झोपडपट्टीतल्या जे स्लम एरियामध्ये राहतात, बिल्डिंगमधले सुद्धा लोक पैसे घेतात बरं का. पैसे सगळ्यांना सारखे आहेत. पैशाला जात, धर्म, पंथ, वरचा खालचा, ह्या पक्षाचा, त्या विचाराचा, त्या संघटनेचा असं काही नसतं. एक पैसा सगळ्या विचारांच्या लोकांना, सगळ्या जाती धर्माच्या लोकांना स्पर्श करून जो टिकतो तो म्हणजे पैसा.
तर तो पैसा घेऊन तुम्ही ज्यावेळेस मतदान करता त्यावेळेस तुम्हाला बोलायचा काय हक्क अधिकार आहे? विकासाबद्दल मग तुम्ही चर्चा नाही करायची. मग ते 2 किलो रेशनवर तांदूळ आणि गहू देतात, तेच खाऊन मग जगा कशा तरी. का आपली प्रगती करायची, का आपण पुढे जायचंय, याच्यावर सुद्धा विचार करणं गरजेचं आहे. आज महागाई वाढली, बेरोजगारी वाढली, म्हणजे सांगायला इतकं वाईट वाटतं की सगळ्या गोष्टीवर सरकार अपयशी आहे, तरी सुद्धा त्यांचा जय म्हणणारी गळ्यात पट्ट्या घालून 90 पिऊन बोंबलत फिरणारी माणसांचं मला प्रचंड दुर्दैव वाटतं. अरे तुमच्या अस्मिता, तुमच्या भावना आणि तुमची निष्ठा एवढी लाचार कशी काय झाली? आणि टप्प्याटप्प्याने जे इलेक्शन घेतलेलं आहे, निवडणुका घेतलेल्या आहे, हे सत्ताधारी सर्वोच्च नेत्यांना सगळीकडे सभा आणि खास करून महाराष्ट्रात प्रधानमंत्री महोदयांच्या किती सभा झाल्या, तर या सगळ्यांचा जर विचार केला तर लक्षात घेतलं पाहिजे, हे सगळं ठरवून केलेला कार्यक्रम हा तुम्हाला बरोबर वेड्यात काढण्यासाठी आहे. फक्त सरकार किंवा हे मनुवादी लोक अडचणीत आले की त्यांना धर्म अडचणीत आणायचा असतो, आणि धर्म अडचणीत आला की मग माणसं भावनिक होतात आणि मग धर्मावर चर्चा करतात. धर्म ही अफूची गोळी लक्षात ठेवायची. धर्माची दारू आणि जातीची नशा अत्यंत वाईट, तर ती त्या पद्धतीनं चढत जाते आणि ती चढवण्यासाठी ही लोक प्रयत्न करतायत, याचा विचार करावा, एवढं माझं मत आहे. आणि योग्य व्यक्तीच्या निवडणुकीला आता निवडून देण्यासाठी आणि ज्या पद्धतीनं सरकारने छळलंय सर्व स्तरावर, आरक्षण दिलं नाही, बोळवण केली, सगळे सगळे विषय आठवणीत आणा आणि मग त्या पद्धतीनं विचार करा, एवढंच माझं म्हणणं आहे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. माझी एवढीच विनंती आहे, जास्तीत जास्त शेअर करा पटलं असेल तर, आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझे मोठे व्हिडिओ असतात ते पाहत चला, काहीतरी चांगलं आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करत असतो. धन्यवाद. शेअर करा आणि सबस्क्राईब करा.